परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे काही जण. साठवून धन अन सुखी कोण झाले, साठवून धन सुखी कोण झाले, काही जन पाहते उदासलेले, काही जन पाहते उदासलेले, काही जन पाहते उदासलेले, काही जन पाहते उदासलेले. परस्त्रियानी तर जुलमी भोगती, परस्त्रियानी तर जुलमी भोगती, काही जन पाहा करती अनीती, काही जन पाहा करती अनीती. धनवान जसे देहाने रंजले, धनवान जसे देहाने रंजले, काही जन पाहा मनाने गांजले, काही जन पाहा मनाने गांजले. कृतीविना आहे व्यर्थ वाचाळता, कृतीविना आहे व्यर्थ वाचाळता, काही जन पाहा कसे कोसळता, काही जन पाहा कसे कोसळता. उत्तम ती गती सांगते हो माया, उत्तम ती गती सांगते हो माया, काही जन पाहा करे भूत दया, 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 काही जन पाहा करे भूत दया.